Shri Swami Samarth. भक्तांनो, आज हा संदेश मोजून 21 मिनिटे मन लावून नक्कीच ऐका. तुमच्यावर जे शत्रूचे डाव होणार आहेत ते सर्व डाव स्वामी मिटून टाकतील आणि तुमचा मोठा फायदा स्वामी आज करून देणार आहेत. त्यामुळे दुर्लक्ष करू नका. स्वामी भक्तांनो, स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं अभयवचन दिलेलं आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, आपलं मन काहीही नकारात्मक बोलू द्यात, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे मालक आहेत आणि मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन दिलं आहे. आणि हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटांसमोर गुडघे टेकणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अभेद श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आहे. त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार नाही, कारण मी स्वामींचं बाळ आहे आणि स्वामी माझी आई आहे. म्हणून मी फक्त स्वामींवर विश्वास ठेवणार आहे आणि स्वामी माझं सर्व काही नक्कीच बघून घेतील. मित्रांनो, आयुष्यात अनुभव येणंही खूप गरजेचं असतं, कारण अनुभवातून आपल्या हातून झालेली चूक तिथे लवकर लक्ष देत असते. म्हणूनच स्वामी सांगतात, जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करत असेल ना, तर लक्षात ठेवा की त्याच्या शांततेचे आणि त्याच्या विश्वासाचे उत्तर स्वामी स्वतः देणार आहेत आणि स्वामी सर्व काही त्यांच्याकडून करून घेणार आहेत. म्हणूनच अपेक्षा आणि समाधान यात अंतर फक्त एवढंच आहे की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवत असते. म्हणूनच तुम्ही जेवढं जास्त समाधानी राहाल तेवढं जास्त सुखात आणि आनंदात राहाल. हे स्वामी राया, तो दिवस कधी न यावा, माझा हा देह अहंकाराने भरून जावावा, इतुका नम्र करी मज देवा, आशीर्वाद सगळ्यांचा मिळावा. नको ही व्हावा अभिमानाचे ओझे, माझ्या मुखी असावे नाम श्री गुरूंचे, जय जयकार यांचाच गरजे. आणि असे माझे स्वामी माऊली आहेत. मित्रांनो, एखाद्याच्या आदरात पैसा, डॉक्टर, औषधे, माणसांची मदत वगैरे या सर्व गोष्टी अनुकूल आहेत, पण त्यात भगवंताच्या कृपेचा हात नसेल तर मग सगळ्या काही गोष्टी ह्या व्यर्थ आहेत. आणि याच्याच उलट जर भगवंताची कृपा असेल पण इतर गोष्टींचा जरी अभाव असेल तरी आपले काम भागून जाते. म्हणूनच सर्व बाबतीत भगवंताच्याच कृपेची गरज आहे आणि ती मिळवण्यासाठी त्याचे स्मरण करणे हाच एक मार्ग आपल्याकडे उरून जातो. म्हणून तुम्ही स्मरण हे परमेश्वराचं नक्कीच केलं पाहिजे. मानवाच्या जीवनात दुःख हे मानवामुळेच येत असते. त्याला कारण आपण स्वतः असतो किंवा आपल्या सहवासातील काही व्यक्ती असतात. म्हणूनच माणसाने स्वतःमध्ये पहिला बदल घडवायला पाहिजे आणि त्यानंतरच जीवन आनंदी तुमचं होऊन जाईल. मित्रांनो, स्वतःला अनुभवाने प्रचिती येते आणि ती प्रचिती खऱ्या भक्तीने, निस्वार्थ भावनेने आणि आपल्या गुरुचरणी आत्मसमर्पण केल्यानेच येते. गुरुशी समरस झाल्यावर ते आपल्याला मिळवावी लागत नाही, तर सद्गुरूंच्या कृपेने आपल्याला ती प्रचिती आपोआप अनुभवायला येते आणि मग आपल्याला कळत जाते की आपण खरोखरच भक्तीमध्ये आलो आहोत. काही व्यक्तींच्या आयुष्यातील स्थान एखाद्या हारातल्या दोऱ्याप्रमाणे असते. दिसणे महत्त्वाचे नसते, तर त्याचे असणे मात्र खूप महत्त्वाचे असते. कोणत्याही देवासमोर आपण हात जोडून उभे असू आणि आपल्या मुखातून जर श्री स्वामी समर्थ असं नाम येत असेल तर समजून जा की आपण स्वामीमय झालो आहोत आणि स्वामींच्या भक्तीमध्ये आपण लीन झालो आहोत. आईच्या कुशीसारखा विसावा हा कुठेच मिळत नाही, फक्त तो स्वामींच्या चरणी आहे. आणि स्वामींना आपले सर्वांचे जे बाळ आहेत ते सांभाळून घेण्याची प्रगट इच्छा स्वामी व्यक्त करत असतात. फक्त आपण स्वामींचे नामस्मरण केले पाहिजे. मित्रांनो, जीवनात अशी ही वेळ येते की माणूस कितीही खरा आणि कितीही चांगला वागला तरी तो कोणाच्या तरी मनासारखं वागल्या नसल्यामुळे तो माणूस वाईट ठरलेला असतो. म्हणूनच 100 चुकांचा हिशोब एका दुःखाने वजा होऊन जात असतो. लवकर मिळालेलं यश आपल्या मनामध्ये अहंकार निर्माण करतं, तर संयम शिकून मिळालेलं यश चारित्र्य मात्र आपलं घडवत असतं. श्रद्धा, कसोटी आणि अढळ स्वामीनिष्ठा तुमच्याच ठाई आहे तोपर्यंत सर्व बाजूंनी भरभराट होईल हे मात्र निश्चित आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, या वचनावर फक्त तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. अरे बाळा, एवढी मोठी स्वामीरूपी शक्ती जर का तुझ्यासोबत असताना तू एवढा कशाला घाबरत आहेस? फक्त निशंक हो आणि निर्भय हो, आम्ही आहोत तुझ्याबरोबर, असे स्वामी आपल्याला सांगत आहेत आणि आपल्याला धीर देत आहेत. मित्रांनो, आपण कोणासाठी काहीतरी चांगलं करतो तेव्हा आपल्यासाठी कुठेतरी चांगलं घडत असतं, फक्त आपल्याला ते दिसत नाही आणि स्वामी ते एक ना एक दिवस आपल्याला दाखवून देखील देत असतात.
म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं आहे हे स्वामीशिवाय कोणालाच माहिती नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामी सेवेचा विचार करा, स्वामींची सेवा करा. आयुष्याच्या वाटेत कितीही काटे आले तरी स्वामींच्या सेवेने त्या काट्यांचे रूपांतर फुलात व्हायला काहीच वेळ लागणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणूनच ईश्वराने मनुष्याची निर्मिती केली तेव्हा त्याने मनुष्याला 3 पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिले, तिसऱ्या पानावर मृत्यू असे लिहिले आणि दुसरे पान त्या परमेश्वराने कोरे ठेवले आणि तिसऱ्या पानावर काय लिहायचे हे मनुष्यावर सोडले. म्हणून मनुष्य जसे कर्म करतो तसे ते पान भरत जाते आणि या दुसऱ्या पानालाच जीवन असं म्हटलं जातं. म्हणून मनुष्यास आपल्या पाप अथवा पुण्याचे फळ लगेचच मिळत नाही, त्यावेळेला काही काळ लागतो. परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळते आणि चांगले अथवा वाईट कर्म करणे हे माणसाच्याच हातात असते. समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा, संतांचा छळ होऊ लागतो आणि त्यावेळी भगवान सगुण स्वरूपात अवतार घेऊन पापी दुराचारी लोकांचा नाश करून धर्माचे, संत सज्जनांचे रक्षण मात्र नक्कीच करत असतात. म्हणून तर ही सृष्टी आतापर्यंत टिकून आहे. मित्रांनो, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचा देखील आपण उपवास केला पाहिजे. कधी कधी उपवास आपण आपल्या अहंकाराचा करावा, कधी उपवास आपण मीपणाचा करावा. कायम स्वामी सेवेत राहा. या सेवेचा दुष्काळ संपवून स्वामी समर्थचरण कधी न सोडण्याचा संकल्प आपण नक्कीच केला पाहिजे. म्हणून संकटात आपण जेव्हा एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचे की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी उभे आहेत, तेच आपल्याला लढण्यासाठी प्रेरणा देत आहेत आणि तेच आपल्याला पुढेही घेऊन जाणार आहेत. म्हणून फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. शेवटच्या फटक्याने जर दगड फुटला तर याचा अर्थ असा नाही की आधी मारलेले फटके सगळेच व्यर्थ गेले. म्हणून निरंतर कष्टानेच यशप्राप्ती होत असते. फक्त ते एका दिवसात होत नाही, तर त्यासाठी भरपूर कष्ट आपल्याला घ्यावे लागतात. माझ्या यशात स्वामींना सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही तुम्हीच आहात आणि तुमचीच माझ्यावर कृपा आहे. मित्रांनो, असं आपण स्वामींची प्रार्थना करायची आणि स्वामींचे गुणगान गायचं आहे. तेव्हा स्वामी तुम्हाला नक्कीच अनुभव देतील आणि चमत्कारही दाखवतील. म्हणून अनुभव आलेल्या काही लोकांची भावना असते की कुणाला सांगायचं नाही, हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तर कुणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धा किंवा मग मागासलेले अशी ओळख होईल म्हणून कोणीही सांगत नाहीत. पण खरं तर असे नसते.
तुम्हाला जर अनुभव येतात ते स्वच्छ भावनेने आपण लोकांपर्यंत पोहोचवावेत. हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरी तुम्हाला त्या व्यक्तीचे खूप मोठे पुण्य मिळेल. व्यसनाकडे वळविणारे आपल्याला खूप मिळतील, पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी या जगामध्ये मिळतात. म्हणून तुम्ही त्यांच्यातले नक्कीच व्हायला हवे. मित्रांनो, झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही. ते नवीन नवीन फुले तयार करण्यात नेहमी व्यस्त असते. तसेच आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळू शकते याचा विचार करा. यातच जीवनाचा अर्थ नक्की दडलेला आहे. म्हणूनच आपल्याला आयुष्यात हजारो माणसे भेटतील, पण हजारो चुका माफ करणारे आपले आईवडील फक्त आपल्याला एकदाच भेटतात. त्यामुळे त्यांना नक्कीच तुम्ही जपायला शिका. मित्रांनो, आपण केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते. लोक घाई करतात आणि जे मिळणार असतं तेही गमावून बसतात. म्हणूनच त्यांनी फक्त स्वामींचे नामस्मरण एकदा करून बघावं आणि त्यांना सर्व अडथळ्यातून मुक्ती मिळेल आणि सर्व मार्ग त्यांना दिसायला लागतील. म्हणूनच रडू तर येत होतं, पण डोक्यात आणि डोळ्यात ते दिसत नव्हतं. म्हणूनच चेहरा कोरडा होता, पण मन मात्र भिजलेलं होतं. कारण डोळे पाहणारे बरेच असतात, पण मनातलं जाणून घेणारे फक्त सद्गुरूच आहेत आणि ते आपले स्वामी समर्थ आहेत. स्वामी भक्तांनो, थकलेल्या मनाचा शेवटचा आधार म्हणजेच फक्त देव आहे आणि जो दिसतही नाही आणि भेटतही नाही, पण मनापासून श्रद्धेने आणि ताकदीने हाक मारा आणि मग बघा तो परमेश्वर धावून आल्याशिवाय राहत नाही. आणि असेच आपले स्वामी आहेत. म्हणून आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जोडले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली आणि जीवनाचे सार्थक झाले. कितीतरी चांगले सेवेकरी आणि स्वामी भक्त आपल्याला मिळाले. म्हणून अध्यात्म काय असतं थोडं थोडं आपल्याला समजू लागले. मन स्वामी नामात रंगू लागले. जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ आहेत हे लक्षात आले आणि अशक्य ते शक्य करणार कोण, ते आपले स्वामी करणार आहेत हे आपल्याला जाणवू लागले. आणि या सर्वांच्या पाठीशी फक्त आपले स्वामी समर्थ प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष आहे, फक्त स्वामी सेवेत आपल्याला लक्ष घालायचे आहे आणि स्वामी आपल्याला नक्कीच सर्व काही देऊ शकतात.
आपण स्वामी भक्तीतून सर्व काही मिळू सुद्धा शकतो. म्हणून कोणाचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजेच सुखी जीवन जगणं आहे आणि ते सुखी जीवन आपण तसंच जगू शकतो. मित्रांनो, स्वामींच्या दरबारात बसणं म्हणजे आपली काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी लागते आणि ते पण परब्रह्मासमोर बसणं सोपं नाही. म्हणून पूर्वपुण्याई होती गाठी, म्हणून झाल्या स्वामी राजभेटी. आणि स्वामींची भेट आणि आपली भेट पूर्वपुण्याईमुळे झालेला आहे. म्हणून स्वामी म्हणजे वाईटासाठी शस्त्र, स्वामी म्हणजेच जखमा बरे करणारे वस्त्र, स्वामी म्हणजेच आईची माया, स्वामी म्हणजेच औदुंबराची छाया, स्वामी म्हणजेच जहाजाला तारणारी सागराची लाट, स्वामी म्हणजेच अंधाराला चिरणारी तेजस्वी वाट, स्वामी म्हणजेच भक्तांसाठी न सरणारा कृपेचा सागर. आणि असेच आपले श्री स्वामी समर्थ आहेत. म्हणूनच मित्रांनो, आयुष्यातला प्रत्येक आनंद हा पैशांवर अवलंबून नसतो, तर तो परिस्थितीवर अवलंबून असतो. एक जण फुल विकत घेऊन आनंदी होतो, तर दुसरा त्या ठिकाणी फुल विकून आनंदी होत असतो. म्हणून प्रत्येकाचं सुख, प्रत्येकाचा अनुभव आणि प्रत्येकाची परिस्थिती ही वेगवेगळी असते. म्हणून प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता हे दोन्ही असतात. कारण फरक फक्त इतकाच आहे की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता मात्र प्रत्येकात दिसत असते. म्हणून स्वामींनी आपल्या उपदेशात सांगितलं आहे की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला सुद्धा माणसाला भाग्य लागत असतं. म्हणून या ब्रह्मांडात फक्त एकाच परम चैतन्याची सत्ता आहे आणि यालाच आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो. शक्ती मानवी बुद्धीच्याही पलीकडे वाटणाऱ्या अशक्य गोष्टी सहज शक्य करून दाखवत असते आणि सहज सर्व स्वामींना शक्य सुद्धा आहे. म्हणून भावनेने मनाला जिंकता येतं, प्रेमाने रागाला जिंकता येतं, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येतं आणि धीराने अपयशाला जिंकता येतं. तसेच माणुसकीने माणसाला जिंकता नक्कीच येतं. मित्रांनो, गुरुचरित्रातील हीच महत्त्वाची शिकवण आपल्याला स्वामी सांगू इच्छित आहेत, म्हणून तुम्ही गुरुचरित्र नक्कीच वाचलं पाहिजे. अक्षय म्हणजेच जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया अशी एक तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी आपण केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभफल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करत असते तर त्यांचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही आणि तो संपणार देखील नाही. म्हणून स्वामी कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत आणि जेवढे तुमचे नुकसान झाले आहे त्याची भरपाई ते अनंत गोष्टींनी करतात. मित्रांनो, एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची आणि मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला नक्कीच द्यायची ठरवलेली असते. स्वामींच्या योजना अतिशय अतर्की असतात, म्हणूनच त्यानुसार चालणं एवढंच आपण करायचं आणि तेवढंच आपण फक्त स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवायचा आहे. फुलं जिथे जिथे जातात त्यांचा सुगंध तिथे तिथे त्याच्या सोबत असतो. तसंच आम्ही देखील तुझ्या सोबत असू. तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे आम्ही तुझ्या सोबत असू, असं स्वामी आपल्याला म्हणत आहेत. म्हणून प्रत्येक ठिकाणी तुम्ही कुठेही गेलात तरी स्वामी तुमच्याबरोबरच नक्कीच राहणार आहेत. आणि जीवनात चांगले घडो किंवा वाईट घडो, परंतु जे पण घडो ते तुमच्या इच्छेने हो, कारण तुमच्या इच्छेतील वाईटही खूप चांगलेच असते. असे आपले स्वामी आपल्यासाठी चांगलाच विचार देखील करत असतात. म्हणून समस्त सृष्टीतील सर्व रहस्य त्यांच्या हातात आहेत. तुम्ही सतत त्यांचे स्मरण करीत जा, त्यांचे ध्यान आणि अर्चन करा. सर्व सिद्धी तेच देतात, तेच जन्मदात्या आईसारखे आपले रक्षण करत असतात. कोटी मातृत्वापेक्षा स्वामींचे प्रेम श्रेष्ठ असून ते सतत भक्तांवर त्यांचा वर्षाव नक्कीच करत असतात आणि शेवटपर्यंत ते करतच राहतात. म्हणून बाळा, नवस फेडला नाही म्हणून काही देव कोपत नाही. तुमची नियत आणि तुमचे कर्म हे तुम्हाला नक्कीच देवापासून दूर करतात आणि देवाकडे ओढूनही आणू शकतात. तुमचे भाव बरोबर नसतात आणि तुम्ही लबाडपणे देवाला फसवू पाहता, म्हणूनच देव नाराज होतो एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून हे देवा, सरू दे माझे मी पण आणि तुझ्या दर्शनाने माझे उजळावे जीवन. नित्य करावे तुझे चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण. सदैव राहो ओठांवरती तुझे जरी गुणगाथा आणि हे स्वामी समर्था, एवढी कृपा माझ्यावर करा. मित्रांनो, जर तुम्ही टेन्शनमध्ये आहात आणि ताणतणावात असाल तर फक्त स्वामींचे नाम घ्या. मन तुमचे अगदी प्रसन्न होऊन जाईल आणि तुम्हाला नवनवीन वाटा देखील सापडतील. लौकिकातला मोठेपणा एका जन्माचा घात करतो, पण दंभ आणि हिंसा अनेक जन्मांचा घात करतात. द्वेषामुळे हिंसा होते, म्हणून आपण कोणाचाही द्वेष मात्र करू नये. आयुष्यात जर आपण कोणाचा द्वेष केला तर आपण चुकीचे मात्र नक्कीच ठरत असतो. चुकीच्या गोष्टी आपण अजिबात करू नयेत.
चंचलता आणि अस्थिरता हे मनाचे स्वरूप आहे. जितकी घाई कराल तितकाच उशीर होत जाईल आणि हे विचित्र सत्य आहे. फळाची अपेक्षा ठेवून केलेली भक्ती माणसाला अधीर बनवत असते. जितके मन हे फळासाठी आतुर तितकी श्रद्धाही नसते. व्हायचं तेच होईल आणि तेच आपल्याला करायचं आहे. कोणत्याही गोष्टीचा लाभलोभ न करता जे आपल्याला मिळालं आहे त्यात समाधानी राहा. समाधान तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. स्वामी समर्थ आपल्याला असे सांगतात की तुम्ही संकटांचा सामना करा, त्यांच्यापासून दूर पळू नका. मनुष्याचा जन्म संकटांचे ओझे पाहण्यासाठी झालेला आहे. माझ्या भक्तीमुळे ही संकटे फुलाच्या पाकळीइतकी हलकी होतील आणि तुझ्या मनगटात लढण्याचे बळ आम्ही नक्कीच देऊ, असं स्वामी आपल्याला म्हणत आहेत. ते बळ स्वामींनी आपल्याला दिलं सुद्धा आहे आणि ते आपल्याला नक्कीच बघायला हवं. स्वामींची कृपा कशी होते हे अनुभवायला नक्कीच हवं. मित्रांनो, जिथे जिथे आपल्याला स्वामींच्या मदतीची गरज असते तिथे तिथे स्वामी महाराज आपल्या पाठीशी नक्कीच उभे असतात. आपण फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून आयुष्याची वाटचाल करायला हवी. कोट्यावधी लोकांना श्री स्वामी समर्थांचा अनुभव नक्कीच आलेला आहे. माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा असं स्वामी म्हणतात, कारण मी ते देत नाही जे तुला आवडतं, तर मी तेच देतो जे तुझ्यासाठी चांगलं आहे आणि ते तुझ्यासाठी शेवटपर्यंत चांगलंच असणार आहे. स्वामी फक्त तेच आपल्याला देतात, म्हणून स्वामींवर विश्वास ठेवून त्यांच्या दिलेल्या मार्गानेच आपण गेलं पाहिजे. सर्व काही नीट होईल आणि आपले समाधान त्यात नक्कीच सापडेल. यशस्वी व्यक्तींकडे दोन गोष्टी असतात, एक म्हणजे सहनशीलता आणि दुसरी म्हणजे हास्य. हास्य त्यांच्या प्रश्नांना दिसू देत नाही आणि सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाही. अरे बाळा, तुझी अक्कलकोटला जाण्याची वेळ आणि स्वामी समर्थांचे दर्शन होण्याचा योग जवळ आलेला आहे. तुझे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. फक्त एक वाक्य तुम्ही रोज म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी आपले आभार. स्वामी तुमच्या गुरुकृपेमुळेच हे सर्व शक्य झालंय. आपल्यासारखे गुरु या मानव जन्मात लाभणं हेच माझं सर्वश्रेष्ठ शतशः भाग्य आहे असं मी समजतो. संसारात राहूनही परमार्थ साधण्याचा योग्य मार्ग आपल्यासारखा गुरुच दाखवू शकतो. सर्व मोहापासून सुटका करून मोक्षापर्यंत पोहोचण्याचा भक्तिमार्ग आपल्यासारखाच गुरु दाखवू शकतो. म्हणूनच स्वामीसारख्या खऱ्या अर्थाने आपण गुरुमाऊली आहात, जी वेळोवेळी भक्तांची काळजी घेते, भक्तांचे रक्षण करते. आपला कृपा आशीर्वाद कायम आमच्या सोबत राहो, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
मित्रांनो, जप आणि जप हे दोन्ही शब्द दिसायला सारखे आहेत, पण उच्चारायला मात्र खूप वेगवेगळे आहेत आणि त्यांचे अर्थ एकदम भिन्न आहेत. परमेश्वराचे नामस्मरण म्हणजेच जप असा आहे आणि स्वतःला सावरणे म्हणजेच जप असा आहे. तरी पण त्यांचा संबंध खूप जवळचा आहे. आपण भगवंताचे नाम जपतो तेव्हा भगवंत आपल्याला जपत असतो, हे फक्त आपण लक्षात ठेवलं पाहिजे. स्वामी म्हणतात, तुमचा मान सन्मान तुमच्या वयावर अवलंबून नाही, तर तुमच्या वागण्या बोलण्यावर अवलंबून आहे. म्हणून सन्मान द्याल तर सन्मान नक्कीच मिळेल आणि विरोधात जाल तर विरोधच तुम्हाला मिळत राहतील. तुमची कष्टाची मिळकत जर तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्या इतकी असेल तर तुम्ही स्वतःला श्रीमंत समजा. कारण मित्रांनो, श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कुणालाच करता आलेली नाही. म्हणूनच तुम्ही स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचा दिवसही आजचा चांगला जाणार आहे आणि सर्व दिवस तुम्हाला स्वामींच्या कृपेनेच चांगले जाणार आहेत. आपण जेव्हा कोणावर शंका न घेता विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्कीच मिळत असतं. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती आणि दुसरी गोष्ट म्हणजेच आयुष्यभरासाठी एक चांगला धडा. मित्रांनो, प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असं होत नाही. आपल्या वागण्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतून आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगले घडते. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या वाट्याला जे आले आहे ते आपल्याला भोगायला लागणारच आहे आणि आपले प्रारब्धही आपल्याला भोगायलाच लागणार आहेत. म्हणून आयुष्यात कधीही कसली चिंता, काळजी, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा अख्ख्या ब्रह्मांडात तुम्हाला सापडणार नाही.